शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात 18व्या हप्त्याचे पैसे होणार जमा. नमस्कार मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी राज्य आणि केंद्रीय सरकारने अनेक फायदेशीर आणि कल्याणकारक योजना राबविते. उदाहरणार्थ, केंद्रीय सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना चालवते, ज्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. हे पैसे दर 4 महिन्यांनी प्रत्येकी 2,000 रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 17 हप्ते जारी करण्यात आले आहेत आणि आता पुढील वळण 18व्या हप्त्याचे आहे. अशा परिस्थितीत यावेळीही करोडो शेतकऱ्यांना हप्त्याचा लाभ मिळणार आहे. पण तुम्ही या योजनेशी जोडले गेले आहात का? हप्त्याचा लाभ मिळतो का? नसल्यास तुम्ही या योजनेत अर्ज करू हप्त्याचा लाभ घेऊ शकता. प्रत्यक्षात 18 जून 2024 रोजी कोटीहून अधिक पात्र शेतकऱ्यांना 17व्या हप्त्याचे लाभ मिळाला. हे पैसे डीबीटीद्वारे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आले. अशा परिस्थितीत आता 18वा हप्ता देण्याची पाळी आहे. प्रत्येक हप्ता दर 4 महिन्यांनी चार केला जातो आणि 17वा हप्ता जूनमध्ये जारी करण्यात आला. नमस्कार मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.